काय चाललंयच्या माध्यमातून आपण जालना जिल्ह्यातून आता परभणी जिल्ह्यात आलो. परभणी जिल्ह्यातलं हे पावडे हातगाव. जाता जाता पाहिलं, एक छानसा असा आखाडा दिसला, जरा काही वाहनं पण दिसले इथं उभे, पण हे सगळे शेतकऱ्याशी संबंधित आहेत. आपण जाऊन जरा भेटू, त्यांच्याशी गप्पा मारू आणि काय सध्याचा काय माहोल आहे काय नाही याच्याविषयी आपण बोलू. भाऊ राम राम. तुम्ही पावडे हातगावचे? बर, म्हणजे परभणी जिल्हा.
परभणी जिल्हा.
बर. किती एकर आहे शेती?
शेती मला किमान 60 एकर आहे.
60 एकर.
हा.
आणि बागायती का?
हो, हिवाळ बंद होते.
हिवाळभर. पाण्याची काय काय व्यवस्था
विहीर आहेत, बोर आहेत.
आहे? विहिरी किती आहेत?
विहिरी 4 आहेत.
आणि ही जेसीबी पण तुमचीच आहे?
जेसीबी पण.
तुमच्याकडे शेती बागायती आहे का?
हो, बाग आहे ती.
किती आहे?
बा आपल्याकडं 6.5 एकर आहे.
बागायती. आता काय ते सगळा ऊस आहे.
हो, ऊस आहे सगळं. हो हो.
पण मग तर सुखी शेतकरी तुम्ही.
<laughs> हे कॅनल मुळे.
काय कॅनल मुळे कारखाना
हो, हे पाथरी गोदावरी आपला.
बरं चालू आहे ना?
हो, आता होणार 15ला.
बरोबर. काय भाव द्यायला?
गेले 2700 त्याला.
चांगला दिला मग.
हो, चांगला भाव
बरोबर. मग आता तुम्ही सोयाबीन हे ते करणं बंद केलं?
करतात ना सोयाबीन बी.
हा.
हा, सोयाबीन घ्यायची आणि ऊस लावायचा.
शेतात सध्या आता तूर आहे, सोयाबीन होतं पहिले, आता गहू हरभरा आहे, टरबूज लागवड करायची आता.
हम्म. हा. हम्म. बरं, टरबूज चालली वाटतं तयारी.
हो, तयारी झाली आता. हो, 12 एकर जवळपास तर.
तुमची आधुनिक शेती दिसते सगळी.
हो,
तुमचं शिक्षण?
शिक्षण माझं 12वी झाली.
12वी झालं, पण चांगलं झालेलं आहे तशा त्या यानं.
हा, चांगलं झालं. हा हो.
आणि तुम्ही काय राजकारणात आहेत का?
नाही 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 नाही.
नाही ना? हा, पण जरा थोडस याच्या बाकीच्या गोष्टीहून असं वाटतं की जरा प्रगत शेतकरी दिसत आहेत.
<laughs>
<laughs> बरं, ऊस लावायचा पहिलं, सोयाबीन करायचं, नंतर ऊस लावायचा.
हो हो, ऊस लावायचा, काही चना करायचा, काही काही गावाला ठेवायचं.
बरं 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 बरं.
हो, या दुसऱ्या पिकाला पान भाव नाही आणि निसर्ग साथ नाही.
हो हो हो.
या वर्षी आम्हाला सोयाबीन 12 ते 14 फूटचा उतारा आला असता.
बरं.
ते 35 घंटेचे पाऊस पडला का नुसती झोपली सोयाबीन.
हो. बरं. अरे
काय ते झोपल्यामुळे ते कच्चा माल पकलाच नाही ना.
बरं बरं बरं
नाही तर आम्हाला आम्ही 12 क्विंटलचा उतार काढत होतोच.
बरं. सोयाबीन कसं राहिलं यावर्षी?
सोयाबीन चांगलं राहिलं यावर्षी, बरे आहे जरा उतर गेल्या वर्षीपेक्षा चांगलं राहिलं.
गेल्या वर्षीपेक्षा चांगलं राहिलं.
गेल्या वर्षीपेक्षा चांगलं राहिलं.
बरं, पाऊस या वर्षी कमी होता का जास्त तुम्हाला?
पाऊस जास्त होता गेल्या वर्षी, कमी होता मग.
बरं, किती झालं सोयाबीन?
सोयाबीन 200 क्विंटल जवळ झालं.
200 क्विंटल. आणि भाव काय सध्या?
भाव काय 4041 चालू आहे.
बरं, आणि किती एकरात होतं सोयाबीन?
सोयाबीन 30 एकर होतं.
तर ह्या वर्षी असे आलते सोयाबीन बी तुम्हाला माहितच आहे.
हो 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 हो.
हा, आहे ते ते तर ते 35 घंट्यामध्ये झोपल्यामुळे उतार बसला नाही, 7 क्विंटलचा आला.
बरं, 7 क्विंटलचा उतार आला.
हो हो, एकदम निम्यानच.
बरं, मग हो ना, 12चा 7 वर आला ना एकदम.
हा हो हा.
हो. काढणीला कसं दिलं म्हणजे हार्वेस्टरनं काढलं का?
हार्वेस्टरनच काढलं.
हार्वेस्टर तुमच्याकडे का कसं?
नाही नाही, बाहेरचे हार्वेस्टर.
बाहेरच्या काय एकर घेतलं हार्वेस्टरनं?
हो. 2500 रुपये.
2500. आणि माणसानं जास्त आहे ना?
माणसांना जास्त आहे. लेबरनं 5,000.
म्हणजे हा लेबर मजुरांना 5,000 रुपये बॅग.
हो, 5,000 रुपये बॅग गेली. हा.
काय नुकसान होतं का? लेबरनं काढलं तर काय फायदा आहे किंवा मशीननं काढलं तर फायद्याचं आहे का लेबरनं काढलं?
आता तर सध्या मशीननं काढलेलंच फायद्याचं आहे.
बरं.
फक्त सोयाबीन छोटाला जर असेल तर मग लेबरनंच काढावं लागतं.
म्हणजे यावर्षी पडलं नव्हतं ना सोयाबीन तुमचं?
सोयाबीन पडलं नव्हतं.
आणि काढायला माणसं भेटले?
हा, नाही हार्वेस्टरनं काढली काही.
मग तर लय नुकसान झालं असं झोपल्यामुळं.
काय करावं मग? हो, नाही काही लेबरनं काढली.
काही लेबरनं गाडी हार्वेस्टरनं झोपलेलं नुकसान होतं ना?
काय नाही नाही नाही, उभी जमती.
हो, उभी.
तर ते आम्ही यांनी काढली. मग काय केलं, काही जी झोपली ती लेबरनं काढली.
बरं
5,000 रुपये बॅग.
बरं बरं. आता तुमची एवढी शेती आहे, मग मजुराचं कसं?
मजूर काय आता हे सोयाबीनचं पीक जसं घ्यायलो मी तसं जास्त जरा मजूर कमी झाले आता.
हा, कमी लागायला लागलं.
कमी लागले.
बरं बरं. तुमच्याकडे तर काय पेरणी यंत्र असणारच आहे.
म्हणजे पेरणी यंत्र आहे, ट्रॅक्टर आहे, सोयाबीन पेरणी केली की तणनाशक मारणं, त्या गोष्टीमुळे थोडं मजूर कमी झाला आता.
हा, बरं. हो, हा, म्हणजे यांत्रिकी शेती केल्यामुळं.
कापूस असल्यावर हा म्हणजे खूप कमी झाला.
बरं
नाही तर मला पहिले जवळपास 6-7 गडी असायची माझ्या, 100 एक जनावर होते.
बरं बरं.
तर ते आता मी सगळं बंद केलं ते जनावर हे ते थोडं कमी झालं सगळं, कारण माणसं काम करीना.
जनावर बंद केले? बरं. माणसं काम करीत नाहीत.
हा, त्याच्यामुळे आता फक्त 2 माणसावर शेती, एक ट्रॅक्टर ड्रायव्हर आणि एक असं 2 गडी लईच असतो.
हो, बरं
2 गाड्यावर सगळं मेंटेन व्यवस्थित व्हायला.
बरं बरं.
त्याच्यामुळे की आता हे सोयाबीन तणनाशक सगळं ट्रॅक्टरनं व्हायला म्हणून व्हायला.
हा, ते आलंय म्हणून. हा, म्हणजे मजुरीचा म्हणजे मजूर उपलब्ध करायची काही गरज नाही आता समजा.
हा, आता काय तेवढं समजा बरं आहे ते सोयाबीनचं बरं वाटायला.
हा, हम्म.
4 महिने
तुमचं मुख्य पीक कोणतं आहे मग?
मुख्य पीक सोयाबीन तूरच.
सोयाबीन, तूर.
हा, आणि ना
तुम्हाला बरं, मग आता तूर आंतरपीक असेल सोयाबीन मध्ये?
हो, आंतरपीक काही आणि हो काही निखुळी पण होती.
बरं, निखोळी किती?
हा, निखुळी आता 5-7 एकर आहे, 7 एकर जवळपास.
बरं. आणि तुरीला यंदा काय भाव आहे?
तुरीला सध्या 7,000 असेल. 7,000.
7,000 पर्यंत समजा.
हो,
गेल्या वर्षी बरा भाव होता वाटतं.
गेल्या वर्षी चांगला होता. तुरीला राहते, बरी राहते.
हो, तुरीला भाव.
हो,
हो हो, बरं.
आता हे टरबूजाची लागवडीनंतर तर काही एवढे गवत हे होत नाहीत पावसाळा सोडला.
टरबूज किती एकर आहे तुमचं?
टरबूज 12 एकर आहे.
12 एकर टरबूज.
हो हो
बरं, याच्या अगोदर तुम्ही टरबूज घेतलेला असेल?
हो, कंटिन्यू आता 5-6 वर्ष झालं मी घेतो.
बरं बरं, तुम्हाला दरवर्षी कसं राहतं?
बरं राहते ते, चांगलं आहे.
बरं, त्याला तर हमी भावाचा काही संबंध नाही, मग ते कसं?
काहीच नाही. त्याचं काय आहे की टरबूज 5 रुपयाने जरी गेलं तरी बी त्याच्यात पुरतं, कारण आता आमच्या जमिनी हलक्या आहेत, त्याच्यामुळं थोडं हरभरा उतार येत नाही तेवढा.
हा, हो, बरं. हा हा,
तर हे जे पीक आहे याला पाणी येत, हिवाळ्यात पाणी असले तर याला 5 रुपयाने जरी गेलं टरबूज तरी पुरतं.
हो हो.
ते काय
विम्याचं मग जर समजा पावसानं नुकसान झालं तर विम्याचं काय?
विम्याचं काहीच नाही, तक्रारी खूप केल्या पण अजून काय भेटलं नाही.
हे मी पाहून गेले तर.
होऊन गेले.
हो, पाहून गेले,
पाहून गेले ते.
बरं बरं
तक्रार नेली केली आपण.
तक्रारी पण अजून काहीच अनुदान
बरं. हो,
आणि काय त्याचं काय आलं नाही
काहीच नाही अजून,
आज नाही आलं ना?
आम्हाला. नाही.
काहीच नाही आलं, काहीच नाही.
आणि विमा किती? 1 रुपयाचा विमा आहे ना आता?
हा, 1 रुपयातच आहे ना या 2 वर्षापासून.
एक रुपयाला आहे, एक रुपया आहे, पण ऑनलाईन वाले 100 घेते ती.
नाही, ते फॉर्म भरण्यामुळं
अच्छा, म्हणजे हा 101 रुपया लागतो
करणारे
फॉर्म
तुम्हाला
101 रुपये
भर फॉर्म फॉर्म वाले कागदाचा खर्च.
बरं, ते थोडंफार. बरं, तुम्हाला विमा वगैरे मिळतो?
हो, विमा हे भेटतो.
बरं, यावर्षी किती मिळाला होता?
हा. ह्या वर्षी कमी आले.
हा,
पण जसं काय तुमचं नुकसानाच्या हिशोबाने नाही, नाही, नुकसानाच्या तुलनेत नाही.
नुकसानाच्या तुलनेत मिळतो का?
ते खूप कमी होतं ते नुकसान आहे.
बर,
अहो, शेतीला भाव जरी दिला तरी कशाची गरज नाही.
हो हो, म्हणजे नीट भाव जरी द्याला तरी.
मालाला भाव जर दिला ना तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची गरज नाही.
हो,
शेती एवढी जर असताना 10-5% कुठे बी जात असते तुमची.
हम्म हम्म हो हो,
पण याच्यातून लाख आणि 2 लाख रुपये काय होणार आहे?
नाही, काहीच नाही होणार.
आज 200 क्विंटल सोयाबीन हिशोब लावा, 200 क्विंटलचाच लावा.
हो हो,
आता माझ्यापेक्षा जास्त कितीतरी 500-500 क्विंटल, 1000-1000 क्विंटल शेतकरी आहेत.
काढणार. हो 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 हो.
बरं का? त्याच्यामध्ये 2000 रुपये प्लस मायनस जर केलं तर किती नुकसान आहे त्याच्यात?
2000 रुपये म्हणलं तर तुमचं 4 लाखाचं, 4 लाखाचं
क्विंटल 4 लाख. विमा येऊन येऊन किती येणार तुम्हाला? एखादा लाख रुपये एवढ्या जमीनला मला खूप झाला.
एखादा लाख येईल. हो हो हो, 2-4 खाते असेल ना त्याच्यात.
काही मदत जरी दिली शासनाने, हो तेच 2-4 खात्याला जर आला तर समजा लाख रुपये खूप झाली मदत.
हो हो हो, थोडं थोडं, हो, लाख रुपये, हो लाखच. हो,
मग आता डायरेक्ट डिफरन्स तुमचा इतका 4 लाखाचा व्हायला आणि हे 2 लाख देऊन किंवा लाख रुपये देऊन तुम्हाला काय होणार?
काय नाही, काहीच नाही होणार.
काय होत नाही त्याच्यात.
बरं,
त्याच्यामुळे ते
सोयाबीनला किती रुपये भाव पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
सोयाबीनला किमान सर 6000 तरी भाव पाहिजे.
6000 रुपये तर खर्च हे ते व्यवस्थित हे होतं.
मेंटेन होतं सगळं व्यवस्थित.
बरं, सोयाबीनला भाव काय पाहिजे बरं?
सोयाबीनला 6च्या मोहरी जर असला तर पुरत आहे. आम्हाला यंदा भेटलाय 4100. ते बी सोने, हो सोनेवानी होते असे पिवळे
4000 विकलं तुम्ही
काय करावं,
प्युअर ना?
हो. 6च्या मोहरूनच भाव.
शेतकऱ्याचं धकत नाही.
नाही ना, त्याला आपलं त्याच्यावरच आहे ना.
कापूस 10 आणि सोयाबीन 7 पर्यंत जर असली तर शेतकरी हिशोबात राहतो त्या खताच्या मजुऱ्याच्या
हो, हे दिवाळी आहे, भानगडी
हो हो, सगळ्या हो हो.
संध्या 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 सुटका होतो.
कोणता राजकीय पक्ष शेतकऱ्याची बाजू घेतो असं वाटतं?
जेव्हा इलेक्शन आले तेव्हा विरोधी पक्षवाले आढळते आणि पक्षवाले आढळते.
बाबा.
इलेक्शन आले
हो, हे तुम्हाला सवलत देऊ, ती सवलत देऊ, असं करू तसं करू.
इलेक्शन आलं.
कोणता बी पक्ष तसं काय नाही, हे ते झालं.
हो हो,
आता काही ह्या बारी होईल वाटलं होतं, हे तर झालं. रात्री माघार इकडे तिकडे घेतले नाही. ह्या बारी काही झालं असं चेतावणी घेतली जरांगे साहेबांना माघार, कोणते उमेदवार उभा करणार त्याला पेवचले पैसे समजा.
हो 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 हो, बरोबर बरोबर.
हो हो.
तर तुम्हाला काय वाटतं की सरकार शेतकऱ्याकडे लक्ष देत आहे का?
आणि सरकारचं तर लक्षच नाही ना शेतकऱ्याकडे. लक्ष असल्यावर, शेतकऱ्याच्याकडे लक्ष असल्यावर तर शेतकऱ्याचं कितीतरी चांगलं होईल.
बिलकुल नाही. बरोबर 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 बरोबर.
असं नाहीच.
पण तरी पण आता समजा
सरकारचा खूप मोठा रोल आहे याच्यात, पण ते नाही ना, लक्षच नाही ना शेतकऱ्याकडे, आहे का नाही?
बरं, हो, नाही, अजिबातच नाही लक्ष
हा, अजिबात शेती बघण्यासारखी राहिली असती.
बघण्यासारखे राहिले असते.
अजून बी काही भेटते काय सांगताय कारखाना
हा, भेटते ना,
या भेटते त्याच्या मनावर आहे काय.
सहकार आहे ते का कोणाच्या मालकी ताब्याचं नाही काय नाही, सहकार मधून होतं.
भेटते ना. नाही नाही नाही, बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे हे कारखाना चांगला आहे. इकडे लोक मजुरी मजुरी लाईट नाही राहत.
लाईट बीट राहते का चांगली?
लाईट जातात हेच लोड
आता आली सकाळी जे
हा,
लोड
गेलेली 6ला, आता 3:10 लाईट आली.
6ला गेलेली दिवसा देणार होती लाईट आपल्याला.
देणार होते आता ते सरकारच पटेल कोणाला म्हणा
पुढे द्यायले.
हो खरं.
आता फक्त लाईटीचं काय इशे नाही, फक्त याने बिलाचं केलंय म्हणा.
पण लाईट तर पाहिजे ना, बिल बिल
0 0 देऊन मी काय करायचं नुसतं
काय करायचं?
काय करायचं ते डीपी जळाला तर पुन्हा पट्टी आपल्यालाच करून लागते,
त्याला लाईट.
हो, किती किती रुपये घेतात बरं एकदा डीपी
थोडीच करून देणार आहे. एक डीपी जळाला तर 35-40 हजार रुपये लागते पाहणार तिला
आणायला, नुसती आणायला
हो हो, हे नेऊन दुसरे आणायचे रिप्लेसमेंट.
पट्टी करून दुसरे आणायचे रिप्लेस.
दुसरी आणायला रिप्लेस.
आता खूप स्कीम आहेत, पण त्याच्यातून वंचित आहेत लोक, कारण ते ऑनलाईनचं नॉलेज नसतं ना सगळ्याला.
बरं बरं बरोबर.
बरं, पुन्हा काम बंद करून पुन्हा ते तुमचं नेटवर्क चालतंय नाही चालतंय, कामं बुडवून कोणी जाऊ शकत नाही.
बरं बरं बरं.
10-12
तुमच्याकडे कर्ज होतं का बँकेचं?
हा, कर्ज आहे.
आहे का? माफ झालं
हा, आता सध्या काहीच नाही माझं.
नाही ना?
हा.
माफ कुठलं झालं?
आहे, माफ व्हायला पाहिजे.
पहिल्याने एक बार झाली एक बार. सध्याच्या सरकारनं एवढे आपल्याला जे पहिल्या सरकारामध्ये विमा माहित नव्हता शेतकऱ्याला, या सरकारने विमा आणला,
हा
विम्याची योजना चांगली राहते.
विम्याची योजना आणली, शेतकरी विमा आणला, म्हणजे त्या माणसाला काही झाल्याच्या नंतर
हा हा, मग भेटत आहेत कधी?
ते माणूस मेले भेटतेच ना पैसे.
आता माझा एक मुलगा कोठ्याला आहे, राजस्थानला आहे.
बरं
एक मुलगी इंजिनिअरिंगला आहे, COPला आहे.
बरं, पुण्याला.
हा, पुण्याला.
हम्म, हम्म.
आणि एक इथं जिजाऊ ज्ञानतीर्थला आहे आता हॉस्टेलला.
बरं बरं
पहिले विखे पाटलाच तिथं आपलं प्रवरानगरला होते.
बरं बरं. म्हणजे एकूण तुमच्या शेतीतल्या उत्पन्नाचे म्हणतो बरं का मी, किती टक्के खर्च तुमचा मुलांच्या शिक्षणावर होतो?
हा हा. आता तर सर शेतीचं उत्पन्न तर सगळं मी मुलालाच लावायला.
100% समजा असं म्हणायला काय हरकत नाही.
100% काहीच हरकत नाही.
म्हणजे उद्दिष्टच ते की लेकरं नीट शिकवायचे, चांगल्या शाळेत शिकवायचे आणि ते त्याच्यासाठी जो खर्च आहे.
उद्दिष्टच बस, काही बस काहीच नाही. हो, मी म्हणाल याच्यातून पुन्हा मी एखाद्या जर कमी जास्त जर झालं तर एखाद्या वर्षी डेव्हलपमेंट नाही झालं तर कर्ज होते.
हो हो हो.
कारण जे कसं असतं खर्च होत आहे.
उत्पन्नात प्लस पुन्हा कर्ज बी. नाही, हा.
कशामुळं की जे खर्च आहेत ते थांबत नाहीत, जे आहेत तेवढे ते आखलेलेच आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
फीस असते त्यांचं काय जे असेल ते सगळ्या गोष्टी, पण उत्पन्न कमी जास्त होते ना, कधी भाव नसतो.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. मग आता कोट्यासारखी जर सुविधा इथं जवळपास तुमच्या कुठं असती तर तुम्ही मुलीला कोट्याला ठेवलं नसतं, नसतं ठेवलं समजा.
नसतं ठेवलं. हा हा.
म्हणजे खरं तर विचार केला तर सरकार जे शेतकऱ्या म्हणजे एकूण समाजाच्या शिक्षणावर खर्च करतंय त्याच्यापेक्षा काही पट जास्त खर्च हे पालक आपल्या मुलांवर करतात. खरं तर त्यांनी खूप चांगलं सांगितलं की आता तसा कोणावरच विश्वास राहिलेला नाही. नवीन जर कोणी आशा दाखवल्या तरच. Agrowonच्या वतीनं आपण भाऊचे आभार मानू. धन्यवाद.